श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रामध्ये 9 दिवसामध्ये देवी दुर्गाची पूजा, आराधना, व्रत, वैकल्य आपण करत असतो. तसेच देवीला प्रसन्न करण्यासाठी बऱ्याचशा सेवा, उपाय, तोडगे आपण करत असतो. तर नवरात्रामध्ये माता दुर्गाला, स्त्री शक्तीला समर्पित असणाऱ्या या उत्सवात आपण कन्यापूजनसुद्धा करत असतो, कारण विशेष असं कन्यापूजनाचे या नवरात्रामध्ये महत्त्व आहे. म्हणून अष्टमीला आणि नवमीला आपण कन्यापूजन करत असतो. तर कन्यापूजन कसे करावे, कन्यापूजनाचे महत्त्व काय हे आपण बघून घेणार आहोत. तर कन्या देवीचे स्वरूप मानलं जातं. कन्यांचे पूजन करणे म्हणजे साक्षात देवीचे पूजन केले समान पुण्य मिळत असतं. कन्या देवीचे स्वरूप मानून त्यांची पूजा करून त्यांना साज शृंगार आपण देत असतो. तर कन्यापूजन करण्यासाठी 9 कन्या देवीचे 9 रूप मानले जातात, त्यामुळे कन्यापूजनात 9 कन्या असाव्यात. या सर्व 2 वर्ष ते 10 वर्षापर्यंतच्या असाव्यात, म्हणजे त्यांचं वय वर्ष हे 2 ते 10 पर्यंत असाव्यात. जर तुमच्याकडे खरंच तुम्हाला 9 कन्या जर नाही भेटल्या तर कमीत कमी एक कन्याचं तरी कन्यापूजन अष्टमीला किंवा नवमीला नक्की करावे. तर अष्टमीला आणि किंवा नवमीला, जर तुम्हाला अष्टमीला शक्य होत असेल तर तुम्ही अष्टमीला कन्यापूजन करा, जर नसेल होत तर नवमीच्या दिवशी कन्यापूजन करावे. तर या दिवशी 9 कन्यांना आपल्या घरी बोलवा, त्यांना बसण्यासाठी आसन द्यावे, त्यांचे पाय धुवावेत, मग त्यांना हळदी कुंकू लावावे, गजरा द्यावा, साज शृंगाराचं सामान आपल्याला त्या कन्यांना द्यायचं आहे. कन्या हे देवीचं स्वरूप मानलं आहे. देवी आपल्या घरामध्ये साक्षात देवीचं रूप आपल्या घरात कन्याच्या स्वरूपामध्ये आलेलं आहे. तर देवीची जशी आपण पूजा करतो तशीच या कन्यांची आपल्याला करायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे एक वस्तू आपल्याला कन्यांना त्या द्यायची आहे. तर ती वस्तू कोणती, तर लाल चुनरी जी आहे ती कन्याच्या डोक्यावरती ठेवून आपल्याला म्हणजे कन्यांना हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे. खरंच खूप महत्त्व आहे हे या लाल चुनरीचं. त्यानंतर साक्षात देवी माता आलेल्या आपल्या घरातनं त्यांना नमस्कार करून सर्व कन्यांना भोजन द्यावे. तर भोजनामध्ये तुम्ही म्हणजे काळे चणे, पुरी, शिरा किंवा खीरसुद्धा तुम्ही करू शकतात. कन्यांना भोजन द्यायचं आहे, पोट भरून कन्या आपल्या घरामध्ये जेवल्या पाहिजेत. त्यानंतर त्याचबरोबर त्यांना बताशे, श्रीफळ अशा गोष्टी तुम्ही त्यांना खाऊ घालू शकतात. त्याचबरोबर कांदा, लसूण याचा समावेश आपल्याला त्यांच्या भोजनामध्ये करायचा नाही. त्यानंतर बघा, ज्यावेळेस कन्याचे आपण पूजन करू म्हणजे ज्यावेळेस त्यांना हळदी कुंकू लावू त्यावेळेस त्या कन्याच्या हातामध्ये रक्षासूत्र बांधायचं आहे. खूप महत्त्वपूर्ण आहे रक्षासूत्राचं. तर त्यानंतर ज्यावेळेस त्यांचं भोजन होईल, त्यानंतर पूजा झाल्यानंतर प्रसाद दिल्यानंतर लहान कन्यांना स्वतःच्या क्षमतेनुसार, तुमच्या क्षमतेनुसार त्यांना वस्त्र किंवा फळ, केळीचं फळ किंवा कोणतंही फळ तुम्ही किंवा धन म्हणजे दक्षिणा तुम्ही त्या कन्यांना देऊ शकतात आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. खरंच तुम्ही अष्टमी आणि नवमीला दोन्ही दिवसातून एक म्हणजे शेवटच्या नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी अष्टमी आणि नवमीला कन्यांचं पूजन करायचं आहे. नक्कीच दुर्गा माता तुम्हाला आशीर्वाद देईल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना आई दुर्गा मातेच्या आशीर्वादाने पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.